सर नमस्कार.
नमस्कार सर.
अ, आत्ता आपण सह्याद्री इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी आहोत. या ठिकाणी स्काउटबद्दलचं एक विशेष प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे.
Yes sir.
तर अ, शालेय जीवनात असताना विद्यार्थ्यांना आपण चांगलं प्रशिक्षण तर देतो आहे, परंतु स्काउट म्हणलं तर वेगळं पण काय आहे नक्की, विद्यार्थ्यांना त्याचा ला काय लाभ होतो का, काय माहिती द्याल आपण?
या प्रशि सर, या प्रशिक्षणा माध्यमातून इथं पहिल्यांदा सर्व शिक्षक आम्ही जे त पूर्ण मावळ तालुक्यातनं आलो आहोत, हे सर्व ट्रेनिंग दिलं जातं. आणि त्यानंतर आम्ही काही ह्यातनं हे सांगायचा हेतू हे आहे की हे विद्यार्थी एक आपल्या देशाचे सुजन नागरिक व्हावेत. नुसतं सुजन नागरिक नाही तर यातनं एखादा चांगला नेता व्हावा, चांगला एखादा I S officer व्हावा, अशा पद्धतीचे आमचे धोरणं आहेत. आणि यामध्ये आम्ही स्काउटच्या माध्यमातून नुसतं विद्यार्थी घडवू नये तर विद्यार्थ्यांचं कलागुणांनासुद्धा वाव मिळावे. आपण बघितलं असेल की आजच्या या कार्यक्रमाचं नियोजन विद्यार्थ्यांच्या माध्यमातून किती उत्कृष्ट झालं. कलेच्या माध्यमातून बघितलं तर आपण बघितलं की जे बुके तयार केले गेले होते, ही बुके आमच्या कला शिक्षकांनी तयार करून घेतलेली होती, पण ही सगळी स्काउटच्या मुलांनी केली होती. अशा पद्धतीने मी सांगू इच्छितो सर की आपल्या देशाचा एक सुजन नागरिक आणि तो आपल्या देशासाठी स्काउट गाईड काय करू शकतो हे तुम्हाला यामधनं दिसून आलं असेल सर. धन्यवाद सर.
सर नमस्कार.
नमस्कार.
अ, आपली ओळख सांगावी.
मी संपतराव रामचंद्र चव्हाण, स्काउट हे हिमालय वुड बॅच, आंतरभारती बालग्राम स्कूल, लोणावळा.
बरं, आज या ठिकाणी अ, आपल्यासाठी एक विशेष प्रशिक्षण केलं होतं. विद्यार्थ्यांना आपण एक शिस्त किंवा काहीतरी एक जागरूक नागरिक बनावं यासाठी आपण त्यांना शिस्त आणि वेगळं प्रशिक्षण देतात, परंतु या ठिकाणी आणखी वेगळं पण काय सांगाल की आज जे कार्यशाळा झाली त्याची?
बरोबर आहे. या ठिकाणी शिक्षक प्रतिनिधी म्हणजे शिक्षक विद्यार्थी स्काउट घडवत असताना कोणत्याही संकटामध्ये स्काउट इतरांच्या उपयोगी कसा पडतो, वेगवेगळ्या आपत्ती येतात, महापूर असतील किंवा जाळपोळ असेल किंवा अशा वेळेला स्काउट त्या ठिकाणी स्वतः धावत जाऊन, कारण सेवा हा स्काउटचं महत्त्वाचं ब्रीद आहे.
बरं.
सदैव तयार, कोणत्याही गोष्टीसाठी सदैव तयार असणारा स्काउट त्या ठिकाणी धावत जात असतो आणि त्या अडचणीत असलेल्या लोकांची तो हिरिरीनं मदत करत असतो, त्या संकटातून त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतो. नवे वेळप्रसंगी स्वतःच्या प्राणाची बाजी देण्यासुद्धा तयार असतो. असं स्काउटचं प्रशिक्षण या सह्याद्री इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्रांगणामध्ये जिल्हा संस्थेच्या वतीनं सर्व स्काउटर गायडर शिक्षकांना देण्यात ये आलेलं आहे की त्या शिक्षणाच्या माध्यमातून त्यांनी आपापल्या शाळांमध्ये जाऊन ते स्काउटर आणि गायडर निर्माण करावेत आणि त्याच ध्येयानं ते पेटून उठावेत आणि स्काउटर गायडर त्यांच्यामध्ये एक वेगळंपण, आम्ही समाजाच्या किती उपयोगी पडतो हे त्यांच्यातून दाखवून देण्याचा ते प्रयत्न करत असतात.
अ, बरं, या ठिकाणी काही विद्यार्थी असतील समजा, तर त्यांना हे स्काउटचं प्रशिक्षण घेतल्यानंतर पुढं त्याच्या भावी आयुष्यात काही अ, उपयोग होईल का?
भरपूर उपयोग होतात. रेल्वे रेल्वेसारख्या याच्यामध्ये भरपूर नोकऱ्या उपलब्ध आहेत.
तरी काय काय होईल?
स्काउट गाईडसाठी त्यांच्या इतर ठिकाणीसुद्धा त्यांना भरपूर वेकन्सी आहेत. जर राज्य पुरस्कार प्राप्त असतील तर त्यांना बोर्ड बोर्डाकडून गुणही दिले जातात. राष्ट्रीय स्तरावरती, इंटरनॅशनल स्तरावरती जर त्यांनी जंबोरी अटेंड केलेलं असतील तर त्या जंबोऱ्यांचे त्यांना दहा मार्क्स मिळत असतात. त्याचा त्यांना त्यांच्या भावी आयुष्यामध्ये नक्कीच फायदा होतो आणि स्वतःमध्ये असलेली शिस्त ही त्यांच्या आयुष्यभर त्यांच्याबरोबर राहते. त्यामुळे त्यांच्यामध्ये जो स्काउट आहे तो ते असेपर्यंत तो त्यांच्यामध्ये स्काउट असतोच, रुजलेलाच असतो. कारण तो स्वतः शीलवान असतो, धैर्यवान असतो, शिस्तप्रिय असतो, इतरांच्या कार्यात मदत करणारा असतो. अशा कितीतरी गुणांनी भरलेले हे स्काउटचं जीवन तो आयुष्यभर जगत असतो. धन्यवाद.
ओके सर, धन्यवाद.